रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा 31वा दिवस. आम्ही आहोत सध्या भरूच या गावामध्ये. हे खूप मोठं शहर आहे. इथं आपले लोक जरा कमी दिसतात, मुस्लिम लोक जास्त आहेत. पण जेवढेही आपले लोक आम्हाला भेटले तेवढ्या लोकांनी आम्हाला चांगला रस्ता सांगितला शॉर्टकटवाला. नर्मदे हर. अजून 7 किलोमीटर जायचं आहे मंडळी. तिथे नीलकंठेश्वर महादेव मंदिर. आम्ही जात आहोत भरूच या शहरात. राधे राधे. तर मंडळी, आपल्याला जायचं आहे नीलकंठेश्वर महादेव. भरूच या शहरामध्ये आल्यानंतर रस्ता काही समजत नाही आणि या ठिकाणी मुस्लिमांची संख्या जास्त असल्यामुळे कोणी रस्ता सांगतही नाही. तर भरूचमध्ये आल्यानंतर रेल्वे स्टेशनचा रस्ता विचारायचा किंवा व्हिडिओमध्ये आपल्या पूर्ण आहे. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर उजव्या हातावर यायचं आणि इथून सरळ 4 किलोमीटरवर नीलकंठेश्वर महादेव मंदिर आहे. तर उजव्या हातावर आल्यानंतर पुलाच्या खालून जायचं.
तर या ब्रिज खालून असं यावं लागते. वरी ट्रेनचा रूट आहे आणि ब्रिज वरून लेफ्ट हाताला जायचं. थोडासा रस्ता तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो.
रेल्वे स्टेशनच्या ब्रिज खालून आल्यानंतर 2.5 ते 3 किलोमीटर पुढे आल्यानंतर अजून एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजच्या उजव्या हाताला आपल्याला जायचं आहे नीलकंठेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर. राधे राधे राधे, इधर से जाना है. नर्मदे हर. नर्मदे हर. हा, इथून जायचं आपल्याला उजव्या हाताला. मैयाच्या किनाऱ्यावर नीलकंठेश्वर महादेव मंदिर. चलो. नर्मदे हर. तर मंडळी, त्या ब्रिज पासून पुढे आल्यानंतर इथं पाटी आहे नीलकंठेश्वर महादेव मंदिर. इथं इकडून जावं लागतं. हे पहा, व्हिडिओमध्ये पहा.
नर्मदे
नर्मदे हर.
तर मंडळी, शेवटी आता आम्ही पोहोचलो आहे नीलकंठ महादेव मंदिर. आता वाजले आहेत 12, सकाळी 6 किंवा. जय बाबा भोलेनाथ.
कंबल किसको चाहिए? कंबल आपको
तर रामकृष्णारी मंडळी, नर्मदे हर. आम्ही आज नीलकंठेश्वर महादेव मंदिर इथं 12 वाजताच पोहोचलो, पण तब्येत बरी नव्हती तर आम्ही इथंच थांबलो. तर पहा, दान कशाला म्हणतात. या मंदिरामध्ये येऊन हे दादा म्हणजे ते राणा नाव आहे यांचं, गाडी घेऊन आले आणि सगळ्यांना कंबल, सॉक्स, जे जरूरतमंद तुम्हाला सामान पाहिजे ते सगळं आता नर्मदा परिक्रमावासियांना देत आहेत. आणि त्यांना म्हटलं एक फोटो काढून घ्या तुमच्यासाठी, तर ते म्हणतात नाही, आम्ही काही फोटो फोटो काढत नाही, दान हे देणारं सगळं मैया पाहते. वा, नर्मदे हर.
नर्मदे.
रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर आम्ही आहोत सध्या नीलकंठेश्वर महादेव मंदिर. खूप मोठं मंदिर आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की व्हिडिओ काढण्याचं कारण एकच की जे लोक घरी आहे, ज्यांना नर्मदा मैयाची परिक्रमा करायची आहे, इच्छा आहे पण येणं होत नाही, तर घरच्या घरी बसून नर्मदा मैयाचं सगळं दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. फक्त कमेंटमध्ये नर्मदे हर लिहा, बाकी दुसरं काही लिहिण्यापेक्षा. पहा, इथं आमचे कृष्ण कन्हैया लाल आहेत, तसे कालिया मर्दनवर नृत्य करत आहेत, बासरी वाजवत आहेत. खूप सुंदर दृश्य आहे. मंदिर खूप मोठं आहे मंदिर. आणि आज तरी 300-400 लोक परिक्रमावासी या मंदिरामध्ये मुक्कामी आहेत. तर मंदिर पहा. आता आम्हाला जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये.
बडा ही दयालु है बाके बिहारी. नीलकंठेश्वर महादेव की. शिवलिंगाचं नाव लिहिलेलं आहे. ओम पुरातनाय नमः, ओम भूताय नमः, ओम भूतपते नमः, ओम यज्ञेशाय नमः. तर हे आहेत मारुती राय. नंतर तर मंडळी, मंदिराच्या बाजूनेच नर्मदा मैया वाहत आहे. तर आम्ही जात आहोत सध्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर मैयाचं दर्शन घ्यायला.
मंदिराच्या जवळ नर्मदा मैया आहे, पण इथं स्नान करता येत नाही, कारण पाणी खूप जास्त खोल आहे. इथं लिहिलेलं आहे, नदी में पानी भरा है, स्नान करना मनाही है. नदीમાં पाणी. मगरमच्छ आहे वाटते.
જતી રહી. આમાં કશું સેફટી ના હોય બેટા. આપણે તો બધું ખોવાઈ જાય.
नर्मदे हर.
ક્યાંથી?